महादेवांना राग येतो, त्रिशूल घेते आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
हम्म.
कालिका माता रूपात येते लगेच देवी. की 1890च्या दशकामध्ये जेव्हा इंग्रजांचं राज्य आपल्या भारतावर होतं, जो गणपतीचा सण आहे, आपला सण आहे, हिंदू लोकांचा सण आहे, सनातनी लोकांचा सण आहे हा, त्याच्यामध्ये आपण काय करायला पाहिजे.
हम्म. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या पॉडकास्टमध्ये. तर आज आपण ऐकणार आहे अशा एका देवाची कथा ज्याला गणाचा अध्यक्ष म्हणून पण ओळखले जाते, म्हणजेच Ganpati. तर चलूया जाऊया पॉडकास्टमध्ये. तर दादा, आपल्या दर्शकांना सांग ती गणपतीची कथा.
पार्वती देवीच्या दोन मैत्रिणी होत्या चांगल्या जवळच्या, जया आणि विजया.
हम्म.
एकदा त्या बसलेल्या होत्या गप्पा करत, त्यांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. त्याच्यानंतर असंच त्यांची जया आणि विजयांनी एक विषय छेडला माता पार्वतीसोबत की म्हणे जसं महादेवाचे गण आहे म्हणे, नंदी शृंगी, हे कसं त्यांचं ऐकते म्हणे, तसं तुझा एक गण पाहिजे म्हणे कोणीतरी, की जे तुझं ऐकन, तुझ्या शब्दाबाहेर जाणार नाही, तुझ्या आज्ञेचं पालन करण, असं कोणीतरी तुझ्यासोबत पण पाहिजे म्हणे.
हम्म. हम्म.
तर माता पार्वती त्यांना म्हणे की काही गरज नाही म्हणे असं, त्यांचे जे गण आहे ते पण माझी आज्ञा पाळतात म्हणे, मानतात, मी जे सांगन त्यांना ते करते म्हणे, त्यामुळं मला गरज नाही म्हणे सध्या तरी काहीतरी. मग ते असंच तिला म्हणते अजून की समजा आता तू जर तिला त्यांना जर एखादं काम सांगितलं आणि त्यांनी जर महादेवाने जर ते त्यांना पहिले हे माझं काम करा तुम्ही असं म्हणून जर काही केलं तर मग तू काय करशील म्हणे. मग त्याच्यानंतर ती म्हणती सध्या तरी मला काही गरज नाही म्हणे स्वतःच्या गणाची. त्याच्यामुळं मग ते विषय तिथं संपून जातो एकदा.
हम्म.
पण एकदा काय होतं, माता पार्वती नंदीला सांगते की तू माझ्या कक्षाच्या बाहेर थांब म्हणे, कोणालाच आतमध्ये येऊ नको देऊ, मी स्नान म्हणजे आंघोळ करायला चालले म्हणे आता.
हम्म.
तर मग महादेव येते, महादेवाला कोण अडवणार, नंदी उभा असतो द्वारपाल म्हणून.
हम्म.
तर महादेव आतमध्ये जात असते, नंदी काहीच नाही म्हणत. तर महादेव आतमध्ये जाते. त्याच्यानंतर मग माता पार्वतीच्या लक्षात येतं की असं असं आपलं एकदा बोलणं झालं होतं आणि महादेव तर आज आतमध्ये आले, मी तर नंदीला सांगितलं होतं की कोणालाच आतमध्ये नको पाठवू.
हम्म.
मग महादेव चालले जाते त्यांचं काम करून. मग माता पार्वतीच्या मनात विचार तो घोळतच असतो. मग त्या काय करत्या, जसं आपण उटणं लावलेलं असतं अंगाला त्यांनी आंघोळीच्या अगोदर, तर त्या उटणं काढत्या, पूर्ण त्या उटणं काढत्या, त्याच्यावरून एक मूर्ती बनवते, मूर्ती बनवत्या मस्त.
हम्म.
मग त्याच्यामध्ये संजीवनी मंत्र त्यांना येत असतो, ते देवच आहे ना, संजीवनी मंत्राचा उच्चार करते, लगेच त्याच्यामधून एक मस्त चांगला सुंदर दिसणारा पुत्र ते निर्माण करतं त्या उटण्यामधून.
हम्म.
त्याच्यानंतर मग माता पार्वती त्या बाळाला सांगते की बाळा मी आता आंघोळ करायला चालले म्हणे, तर तू दरवाजावर थांब म्हणे आणि कोणी जरी आलं त्याला आतमध्ये येण्याची परवानगी नको देऊ म्हणे.
हम्म.
आणि त्याच्या हातामध्ये एक काठी देते, दंडा देते.
मग ते जाऊन दरवाजावर उभा राहतो. मग महादेव काही कामानिमित्त परत येते घराकडं. ते त्यांचं त्यांचं चालत असते, त्यांचं लक्षच नसतं की कोणीतरी इथं बाहेर दरवाजावर उभा आहे म्हणून. तर ते आतमध्ये जसं जाणारच असते की तो बालक जोरात ओरडतो, थांबा म्हणे, आतमध्ये माझी माता स्नान करत आहे म्हणे, तुम्हाला आतमध्ये जाण्याची परवानगी नाही म्हणे सध्या. जेव्हा त्यांनी मला आज्ञा देईल त्याच्यानंतर मी तुम्हाला आतमध्ये जाऊ सोडन म्हणे. तर महादेव म्हणते, हे कोण बालक आहे? पहिले त्यांना वाटतं की छोटा मुलगा आहे, त्याच्यामुळे ते काही त्याला म्हणत नाही.
हम्म.
ते म्हणते, हां, ते म्हणते की हे बघ म्हणे बाळा, माझी पत्नी, माझी जी बायको आहे म्हणे ती आतमध्ये आहे.
इग्नोर करून टाकते.
जिला तू माता पार्वती म्हणतोस म्हणे, ती माझी बायको आहे म्हणे, तर मला तिच्याशी काम आहे म्हणे, मला आतमध्ये जाऊ दे. तर तो काही ऐकतच नाही. तो म्हणतो की नाही, माझ्या आईने सांगितलेलं आहे म्हणे की आतमध्ये कोणालाच येऊ देऊ नको म्हणून, त्यामुळं आत्ताच सध्या तरी तुम्ही आतमध्ये नाही जाऊ शकत म्हणे. मग महादेव म्हणते ठीक आहे. मग ते जाते. मग ते त्यांच्या गणाला पाठवते की तिथं कोण उभा आहे म्हणे, त्याला बाजूला करा म्हणे आणि आईला सांगून या म्हणे की असं असं महादेवांनी तुमची आठवण काढली म्हणून. मग नंदी जातो, नंदी सांगतो की बाळा म्हणे आम्हाला आतमध्ये जाऊ दे, आम्हाला आईशी काम आहे म्हणे. तर ते बाळ काही ऐकतच नाही. मग त्यांचा वादविवाद होतो. त्याच्यामध्ये ते बाळ शक्तिशाली असतं, ते कोणी कालिंका मातांनी जन्म दिलेला आहे त्याला, ते शक्तिशाली बाळ असतं.
हम्म. हम्म.
त्यांच्या वादविवादामध्ये मग भांडणं होते. भांडणामध्ये ते बालक नंदीला मारतो चांगलंच. मग ते पळत पळत त्यांचे गण जाते तिकडं महादेवाकडं. मग महादेवाचा प्राण कसा नंदीमध्ये असतो, जीव लावत असते नंदीला.
हम्म.
मग महादेवाला राग येतो, ते पण जाते तिकडं. मग त्यांचा वादविवाद सुरूच असतो. मग देव पण येते, इंद्रदेव येते, विष्णुदेव येते, नारद मुनी येते, सगळे येते. सगळे आपापले प्रयत्न करते. गरुड प्रयत्न करतो आत त्या मुलाला हरवण्याचा, पण ते मुलगा काही हरतच नाही.
हम्म.
मग वासुकी पण प्रयत्न करतो, वासुकीला पण ते बाळ ऐकत नाही, काही नाही. मग नंतर मग नारद मुनी पण समजावून सांगण्याचा प्रयत्न करते, पण ते बाळ समजूनच घेत नाही, कोणालाच आतमध्ये नाही जाऊ देत. कारण त्याला माताने आज्ञाच दिलेली आहे ना की कोणी जरी आलं तर आतमध्ये नाही येऊ द्यायचं.
हम्म.
तर तिकडं आई आंघोळ करत असती आणि हा बाळ इकडे युद्ध करत असतो. मग खूप वेळ जातो, महादेवांना राग येतो. महादेव काय करते, त्रिशूल घेते आणि लगेच त्याचे मुंडे अशी वेगळी करते.
हम्म.
आणि महादेवाचं कसं आहे, त्रिशूलनी जर एखादी वस्तू जर वेगळी झाली तर ती डायरेक्ट भस्म होऊन जाते, ती अशी राहतच नाही, भस्म होऊन जाते.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये मग जशी ते आता मुंडकं आहे ना, पूर्ण भस्म झालं.
हम्म.
मग त्याच्यानंतर ते आरडाओरडा ऐकून मग तो जोरात ओरडतो आई म्हणून, जशी मुंडी वेगळी होते तसे.
लगेच मग पार्वती लवकर पळत पळत येते. पार्वतीला मग राग येतो, खूप जास्त राग येतो. ती लगेच कालिंका माता रूपामध्ये येते. कालिंका माता रूपात येते लगेच देवी. लगेच मग सगळेजण आता तिला जास्त राग आलेला आहे. ती प्रत्येक ज्यांनी ज्यांनी परेशान केलेलं आहे बाळाला त्यांना त्यांना लगेच मारायला तत्पर आहे देवी. पण नारद मुनी काय करते, देवीची पूजा करते, तिला म्हणजे आरती करते, तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते.
हम्म.
मग देवी म्हणते, जोपर्यंत माझा पुत्र मला वापस पुनर्जीवित तुम्ही करून देणार नाही म्हणे, तोपर्यंत माझा राग शांत होणार नाही म्हणे. मग महादेव काय करते, विष्णुदेवांना सांगते म्हणे की तुम्ही म्हणे पूर्व दिशेला जा, हे सॉरी उत्तर दिशेला जा म्हणे, आणि तिकडे जो पण पहिला प्राणी दिसल म्हणे त्याचा मुंडकं घेऊन या म्हणे.
हम्म.
मग तिथं ते जाते जंगलामध्ये उत्तर दिशेला.
हम्म.
उत्तर दिशेला जात असताना सगळ्यात पहिला प्राणी त्यांना दिसतो हत्ती. मग हत्ती, आता हत्तीचं पण मृत्यू जवळच आलेले असते आणि त्याला देवाने आशीर्वाद दिलेला असतो की तू एक दिवशी चांगल्या कामी येशील म्हणून. मग त्याच्यामुळं काय करते, त्याचे जे मुंडकं असतं ते घेऊन जाते. मग ते मग इकडं ते आणते कैलास पर्वतावर, ते गणपतीच्या याला बसवते, त्या बाळाच्या मानेवर ठेवते, त्याच्यावर मंत्र हे करते, संजीवनी मंत्र करते. मग त्याच्यानंतर ते मुंडकं वापस त्याला जसंच्या तसं लागून जातं.
हम्म.
आणि हत्तीचं कसं असतं, एकदम म्हणजे स्मरणशक्ती, बुद्धी एकदम तेज असते.
हम्म. हम्म.
तसंच त्याला मग अजून ब्रह्मदेव, विष्णुदेव सगळे देव त्याला वरदान देते की तुला कोणी मारू नाही शकणार.
हम्म.
सगळे जसं आपापलं परीने वेगवेगळं वरदान देतं, कोणी शस्त्र देतं, कोणी अस्त्र देतं, कोणी शास्त्राचं ज्ञान देतं, कोणी अस्त्राचं ज्ञान देतं. तर त्या हिशोबाने मग ते देव बनते.
हम्म.
मग त्याला Ganpati म्हणजे ते त्या सगळ्या महादेवाच्या गणांमधून पण सगळ्यात जास्त शक्तिशाली आहे, म्हणून त्याला त्या गणांचा पती म्हणजे अध्यक्ष बनवते आणि Ganpati म्हणून त्याचं हे करते, उच्चारण करते. आणि त्याच्यानंतर मग त्याला देवत्व प्राप्त होतं. पहिले तो असतो मनुष्य, आता त्याला एवढ्या मोठ्या देवांनी आशीर्वाद दिला, आता त्याला देवत्व प्राप्त झालं. मग त्याला ब्रह्मदेव परमपूज्य होण्याचा आशीर्वाद देते की कोणतं पण जरी कार्य असेल तर त्याच्या अगोदर तुला पूजल्या जाईल. वक्रतुंड, त्याच्यामुळेच आपण म्हणतो ना, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
हम्म.
त्याच्यामुळं मग कोणतं जरी लग्न कार्य, शुभ कार्य, दुकानचं उद्घाटन काही जरी असेल तर सगळ्यात पहिले गणपतीला पूजा केली जाते, गणपतीचा अभिषेक केला जातो.
हम्म. तर आपण घरात तर पहिल्यापासून Ganpati बसवतो, तर हे मंडळ वगैरे कोण स्थापन करते मग?
मंडळ स्थापन करण्याचं कारण एकमात्र असं आहे की 1890च्या दशकामध्ये जेव्हा इंग्रजांचं राज्य आपल्या भारतावर होतं तेव्हा इंग्रज काय करत होते की आता समजा कुठं जास्त पब्लिक जर जमा झाली, लोक जमा झाले, तर त्यांच्यावर हमला करायचे, त्यांना मारायचे की इथं तुम्ही जमा नका होऊ, असं नका होऊ. पण त्यांचं कसं होतं की काही धर्मपूजा, देवपूजा असं ना आपली, तर ते आपल्याला काही म्हणत नव्हते, काही करत नव्हते. त्याच्यामुळं लोकमान्य टिळकांनी एक विचार केला की लोकांना जर एकत्र आणायचं आहे आणि इंग्रजांना जर पळवून लावायचं आहे, तर लोकमान्य टिळक म्हणले की आपण घरात तर गणपती बसवतोच, पण आपण आता काय करू की आपण मंडळ स्थापन करू आणि गल्लोगल्लीमध्ये प्रत्येक घराच्या बाहेर गणपती बसवू. आता समजा माझी एक कॉलनी आहे, त्या कॉलनीमध्ये एक गणपती, अजून दुसरी कुठं कॉलनी आहे तिथं अजून गणपती, असं प्रत्येका जणांनी एका एका कॉलनीमध्ये पैसे जमा करून, गोळा करून तिथं गणपती बसवायचे. त्याच्यानंतर मग सगळ्यात पहिला गणपती पुण्यामध्ये लोकमान्य टिळकांनी मंडळ स्थापन करून बसवला. त्याच्यामुळं हे जी रूढी परंपरा चालत आली, तसंच मग आता आपण गणपती बसवतो.
तर भरपूर जण त्या मंडळात पत्ते खेळते, दारू पिते, डीजेवर गाणे लावून नाचते, त्याच्याबद्दल काय वाटतं?
याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, आता जो गणपतीचा सण आहे, आपला सण आहे, हिंदू लोकांचा सण आहे, सनातनी लोकांचा सण आहे हा, त्याच्यामध्ये आपण काय करायला पाहिजे की सामाजिक कार्य, जसं आता काही लोकांना त्याच्यावरून फायदा होईल. आता वर्गणी गोळा तर होतीच आपली. समजा आता मी 100 रुपये जरी दिले, असं 10 लोकांना जरी दिले तर 1000 रुपये जमा होते. आता समजा एखादं छोटं मंडळ जरी असेल तर कमीत कमी 5,000 ते 6,000 रुपये त्यांचे जमा होतात. त्यांच्यामध्ये त्यांनी काय करायला पाहिजे की आता समजा 5,000 रुपये त्यांच्याकडे जमा झाले एखाद्या मंडळाकडं, त्यांनी 1000 रुपयाचा गणपती आणला, तो बसवला, 1000 रुपये सेटला लागले, म्हणजे अजून 3,000 रुपये उरतात त्यांचे. 3,000मध्ये त्यांनी काहीतरी गोरगरिबांसाठी काहीतरी भंडारा वगैरे असं काहीतरी ठेवायला पाहिजे. नाही तर भरपूर दवाखाने आहेत, क्लिनिक आहेत, जे की मुफ्तमध्ये रक्तदान शिबिर चालवत इच्छितात, त्यांनी रक्तदान शिबिर ठेवायला पाहिजे तिथं. असं चांगले चांगले जर गोष्टी केल्या. आता भरपूर जण डीजेवर पण दुसरेच गाणे लावते, देवाचे गाणेच नसते, नाचायचं म्हणून उगाचच नाचतात. त्याच्यापेक्षा नगाडे वगैरे नाचले, त्याच्यासमोर नाचले, एन्जॉयमेंट म्हणून प्रत्येकजण वाटतंच की आता आपण एन्जॉय केला पाहिजे. पण एन्जॉय करायला कसं, जसं आपल्याला आत्मिक शांती भेटते एखाद्या गोष्टीने, ती गोष्ट त्यांनी करायला पाहिजे. आता रक्तदान शिबिर चालू शकते, बाकी अजून गोरगरिबांना जेवायला नाश्ता वगैरे देऊ शकते. असं जर त्यांनी जर चालू केलं तर नंतर जे लोक राहते वर्गणी देणारे त्यांना अजून उत्साह येतो की नाही बाबा, आमचे जे पैसे आहेत ते चांगल्या कामासाठी कुठेतरी जात आहेत. आज ते 100 रुपये देते, पुढच्या वर्षी ते 200 रुपये देईल, जे 200 देते तो 500 रुपये देईल. म्हणजे त्यांचे जे हे आहे मंडळ ते अजून मोठं होत जाईल आणि अजून समाज कार्यकर्त्याला प्रवृत्त होईल आणि अजून दुसरे जे लोक आहेत ते यांना पाहून अजून प्रेरित होईल की नाही आपण चांगलं कार्य करायलो आणि असंच करायला पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी हे बाकी फालतू धंदे सोडून जर चांगल्या इकडे जर गेले, मार्गी लागले तर चांगलंच होऊन जाईल, मला असं वाटतं.
तर मित्रांनो, गणपती एक असा देव आहे जो की फक्त 21 मोदकात तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू शकतो.
आणि आता महालक्ष्मी आणि Ganpati दोन्ही लवकरच येणार आहे, तर ते त्यांनी तुमच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी घेऊन यावं हीच देवाकडे इच्छा. तर हा पॉडकास्ट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे काही एखादी स्टोरी वगैरे काही असेल तर ती पण शेअर करायला विसरू नका. भेटूया तुम्हाला नेक्स्ट पॉडकास्टमध्ये. Bye bye.